नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच दहा फेब्रुवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की अर्जुन सायलीसाठी चहा घेऊन येतो. सगळे एकदम आवाक होऊन त्यांच्याकडे बघतात. प्रतिमा आणि रविराज म्हणतात की सायली तुला बरं वाटत नाही आहे का, म्हणून अर्जुन तुला चहा देतोय. सायली म्हणते नाही, आजपासून ह्यांची चाचणी आहे, म्हणजेच ते सायली सुभेदार म्हणून राहणार आणि मी अर्जुन सुभेदार. मग अर्जुन सगळा घर घडलेला प्रकार त्यांना सांगतो की कसं अर्जुनने सायलीला चॅलेंज दिलेलं असतं की ती काही दिवस ऑफिसला अर्जुन सुभेदार म्हणून जाईल आणि तिची कामं करेल आणि तो सायली सुभेदार बनून घर सांभाळणार. सायली म्हणते हो, आमच्या आमच्याकडे असं चॅलेंज आहे, कारण ह्यांना असं वाटतं की मी घरात काही काम करत नाही आणि सगळी कामं पटापट दोन मिनटात होऊन जातात आणि आरामच आहे. कल्पना म्हणते अर्जुन तुला असं वाटतं, हे फारच चुकीचं आहे, सायली उलट जास्त कामं करते. पण प्रताप म्हणतो हेही बरोबर आहे की अर्जुन देखील खूप कामं करतो, त्याच्यामुळे दोघांची कामं खूप महत्त्वाची आहेत. अर्जुन मग त्याच्या इडल्या बनवायला जातो. सायली म्हणते हा रोज तुमच्यासाठी, आज रोज डे आहे ना, हॅपी रोज डे. अर्जुन देखील सायलीला गुलाब देतो. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन सगळ्यांना नाश्ता देतो. अस्मिता म्हणते की मला ही आयडिया फारच आवडली अदलाबदलीची, पण मी सायलीच्या बाजूने, कारण मला माहिती आहे की सायली किती कामं करते दिवसभर. अर्जुन म्हणतो हे चुकीचं आहे, तू माझी कामं पण बघ ना. प्रताप म्हणतो तुला एवढंच जर वाटत असेल तर सायली रोज सकाळी अस्मिताला एक दुधाचा कप देते, तो दिलास का? अर्जुन म्हणतो नाही थांबा देतो, लगेच देतो. इकडे चैतन्य अर्जुनची वाट बघत असतो. तो म्हणतो की आज एवढी कामं आहेत तरी हा मुलगा अजून आलेला नाही बाहेर. तो पटकन मग घरात येतो, बघतो तर अर्जुनचे प्रताप चालू असतात. इकडे महिपत नागराजला म्हणतो ए मी काय घाबरत नाही तुझ्या धमक्यांना, समजलं ना? एवढंच हिंमत असेल ना त्या अर्जुन सुभेदारचं बघ काय ते, आणि तुझे हात काय जेलाच्या बाहेर जाणार नाही आहेत, समजलं ना? मी जरी जेलात असलो तरी तुझा गेम वाजवू शकतो. तुझं असं झालंय की स्वतःची बायको सावरता येत नाही आहे. नागराज पटकन महिपतचा जाऊन कॉलरच धरतो. तो म्हणतो इकडे माझा कॉलर काय धरतोय, हिंमत असेल तर अर्जुन सुभेदारचा गळा दाबून धर ना. आणि मग महिपत नागराजची मान धरतो आणि म्हणतो तुझा फणा ठेचायला मला जास्त वेळ नाही लागणार, जेलात जरी असलं तरी वाघ वाघच आहे. इकडे अर्जुन सायलीसाठी डबा बनवून द्यायला तयार होतो. चैतन्याला हे सगळं बघून आश्चर्यच वाटतं. सायली म्हणते आजच्या सगळ्या मीटिंग्स मी तुमच्यासोबत अटेंड करणार आहे. चैतन्य म्हणतो अरे वा, आज काय वेगळं?
मग अर्जुन आणि सायली सांगतात की आम्ही एकमेकांचे रोल स्वॅप करणार आहे, म्हणजेच अदलाबदल करणार आहोत. तन्वी हे सगळं दारामागून बघत असते. ती म्हणते की हे काय फालतूगिरी आहे, म्हणजे सायली सगळीकडे उंडगत राहणार आणि मी इथे किचनमध्ये काम करणार. अर्जुन म्हणतो किचनमध्ये काम करणार? अगं तू काही ढुंकून तरी बघतेस का ते किचनमध्ये, स्वतःचं जेवण तरी बनवतेस का कधी? रविराज म्हणतो बाकीच्यांचं राहू दे, पण हे जे तू काय केलंस ना अदलाबदल ते मला फारच आवडलेलं आहे. प्रताप म्हणतो कल्पनाला, हो मलासुद्धा असं वाटतं आपण कधीतरी अदलाबदल करूया, म्हणजे तू फॅक्टरीत जाशील आणि मी इथे मस्तपैकी सायली आणि विमलला ऑर्डर सोडेन. नंतर आपल्याला दाखवतात की सायली अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेलेली असते. सायली जरा टेन्शनमध्ये येते. ती म्हणते की तुम्हाला किंवा ह्यांना अदलाबदलबद्दल सांगायला काय वाटत नाही, पण ऑफिसच्या स्टाफला कसं सगळं सांगू? चैतन्य सगळ्या स्टाफला गोळा करतो आणि म्हणतो की काही दिवस अर्जुन सर सुट्टीवर आहेत, त्यांच्या बदली त्यांच्या वाईफ मिसेस सायली सुभेदार आपलं कामकाज सांभाळणार आहेत. इकडे नागराज आणि महिपतला येऊन कॉन्स्टेबल सोडवतात. तेवढ्यात एक कॉन्स्टेबल येऊन नागराजला फोन देतो. त्याला आठवतं की तन्वीने त्याला काही पैसे दिलेले असतात आणि त्याच्यासोबत एक फोन दिलेला असतो. नागराज तन्वीने दिलेली चिठ्ठी आणि फोन हळूचकन बघतो आणि ती चिठ्ठी वाचल्यानंतर तो ती गिळून टाकतो, कारण महिपत बसलेलाच असतो त्याला बघत. इकडे अर्जुन कपडे मशीनला कसे लावायचे हा विचार करत असतो. तो विमलला म्हणतो हे कसं करायचं आहे? विमल म्हणते तुम्हाला अजून मशीन लावता येत नाही. अर्जुन म्हणतो त्याच्यात काय आहे, मी सगळं करेन. नंतर आपल्याला दाखवतात की सायली अर्जुनच्या जागी त्याच्या मीटिंग्स अटेंड करत असते. ती खूप बावरते, पण तेवढ्यात अर्जुनचा फोन तिला येतो. अर्जुन सांगतो की मी मशीन लावतोय, तुला माहिती आहे का? सायली म्हणते हो मी पण तुमच्या मीटिंग्स अटेंड करते, तुम्हाला माहिती आहे का? सायली म्हणते तुम्हाला ते ते तरी जमतंय का मशीन लावायला? अर्जुन म्हणतो हे एवढं सोपं काम आहे, मी करतोय, पण तुला जमतंय का माझ्या मीटिंग्स अटेंड करायला? सायली म्हणते हो ते पण खूपच सोपं आहे. मित्रांनो आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की सायली तो जो बाबू ड्रायव्हर असतो त्याला विचारून एका माणसाचं स्केच काढून घेते आणि तो माणूस त्यांच्या केससाठी फार महत्त्वाचा असतो. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन दिवसभराचं काम करत असतो, पण तो एवढा बावरून जातो की तो शेवटी वैतागून म्हणतो की मला घरातली कामं आणि ही सगळी बाहेरची कामं ही काही जमत नाही आहेत, आता मी थकलो आहे. मित्रांनो आपण भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. बाय.